हिवाळ्यात थंड हवामानामुळे हवेत आर्द्रतेचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर असते, त्यामुळे त्वचा कोरडी होते. म्हणून मग
आपली त्वचा हायड्रेट राहावी यासाठी आपण वेगवेगळे ब्युटी प्रोडक्ट वापरतो आणि अनेक घरगुती उपायसुद्धा करतो.
पण जेव्हा आपण हे घरगुती उपाय करतो त्यावेळेला आपण एखादा फेस पॅक लावतो किंवा एखादा पदार्थ तसाच चेहऱ्याला लावतो, तर अशा वेळी आपल्याला त्याचे नुकसान देखील होऊ शकते. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया हिवाळ्यात आपण चेहऱ्याला कुठल्या गोष्टी लावणे टाळाव्या. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. सुरुवात करूया लिंबाच्या रसापासून. लिंबाच्या रसामध्ये व्हिटॅमिन सी असते, ते आपली त्वचा उजळण्यासाठी आपल्याला मदत करते. पण त्याचबरोबर लिंबामध्ये आम्ल देखील असते आणि हिवाळ्यात आपण लिंबाचा रस जर आपल्या चेहऱ्यावर लावत असेल तर अशा वेळी आपल्या त्वचेमध्ये जो नैसर्गिक ओलावा आहे तो कमी होते आणि आपली त्वचा कोरडी पडते. बऱ्याचदा चेहऱ्यावर पिंपल्स असल्यामुळे, पुरळ असल्यामुळे लिंबू एखाद्याला सहन होत नाही. लिंबाच्या रसामुळे त्यांना ॲलर्जी होते, चेहरा लाल होते आणि मग पिंपल्स, ॲक्नी याचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढते. तर अशा वेळी लिंबाचा रस लावणे तुम्ही टाळा. जर मी माझं तुम्हाला सांगायला गेली तर मला लिंबाचा रस हा कुठल्याच ऋतूमध्ये सूट होत नाही. मी लिंबाचा रस चेहऱ्यावर अप्लाय केला की मला पुरळ येते, पिंपल्स येतात आणि विशेष म्हणजे माझा चेहरा लाल होतो आणि जळजळसुद्धा करतो. त्यामुळे मग मी कधीही माझ्या चेहऱ्यावर लिंबाचा रस अप्लाय करत नाही. पण तुम्हाला लिंबाचा रस हा सूट होत असेल तर तुम्ही हिवाळा सोडून बाकी कुठल्याही दोन ऋतूमध्ये वापरू शकता. आणि आता नेक्स्ट म्हणजे चंदन पावडर. चंदन पावडर हे आपल्या त्वचेला थंड करण्यासाठी आपण वापरतो. चंदन पावडरमध्ये असे काही घटक आहेत जे आपल्या चेहऱ्यावर एक नॅचरल ग्लो आणतो. म्हणूनच तर मार्केटमध्ये खूप सारे असे ब्युटी प्रोडक्ट आहे ज्यामध्ये चंदनाचा उपयोग हा केला जातो. पण चंदनाचा जो मूळ गुणधर्म आहे तो म्हणजे आपल्या त्वचेला थंड करणे. त्यामुळे मग हिवाळ्यात जर आपण चंदन पावडर आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करत असेल आणि अशा वेळी आपल्या चेहऱ्यातील ओलावा हा शोषून घेतला जातो आणि चेहरा कोरडा पडतो. आणि आता बेकिंग सोडा. जेव्हा आपण एखादा घरगुती फेस पॅक तयार करतो त्यामध्ये बेकिंग सोडा ॲड करतात. आता बेकिंग सोडा म्हणजे काय, तर सोडियम बायकार्बोनेट हे एक रसायन आहे. आपल्याला माहीतच आहे, आपण आपल्या घरात अनेक खाण्याच्या पदार्थामध्ये बेकिंग सोड्याचा वापर करतो. परंतु खाण्याच्या पदार्थात बेकिंग सोड्याचा वापर करणे आणि आपल्या त्वचेसाठी बेकिंग सोड्याचा वापर करणे यात खूप फरक आहे. बेकिंग सोड्याची जे pH पातळी असते ते आपल्या त्वचेच्या pH पातळीपेक्षा कितीतरी पटीने अधिक असते. आणि जर मग बेकिंग सोडा आपण आपल्या चेहऱ्यावर अप्लाय करत असू तर त्यापासून आपल्याला ॲलर्जिक रिॲक्शन होऊ शकते. मी आपल्या चॅनलवर बरेचसे असे फेस पॅक तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, परंतु त्यामध्ये मी बेकिंग सोड्याचा उपयोग कधीही केलेला नाही. बेकिंग सोड्याचा उपयोग हा सौंदर्य प्रसाधनामध्ये आपल्या त्वचेला एक्सफोलिएट करण्यासाठी केला जातो. त्याचबरोबर skin whitening ट्रीटमेंटमध्ये सुद्धा बेकिंग सोड्याचा वापर केला जातो. एखाद्या ब्लीचवर किंवा फेशियल किटवर मागे इन्ग्रेडियंटमध्ये
बेकिंग सोडा ॲड केलेला आहे.
तर मग फेशियलमध्ये किंवा आपण जे मार्केटमधून जे प्रोडक्ट परचेस करतो यामध्ये बेकिंग सोडा आहे तर आपणही घरी बेकिंग सोडा वापरू शकतो. मुळात हे गृहीत धरणे चुकीचं आहे,
कारण मार्केटमध्ये तयार होणाऱ्या कॉस्मॅटिक प्रोडक्टमध्ये.
फक्त एकच इन्ग्रेडियंट राहत नाही, त्यामध्ये भरपूर सारे इन्ग्रेडियंट असतात आणि ते एकमेकाला बॅलन्स करणारे असतात. त्याचबरोबर जे प्रोडक्ट आपण परचेस करतो ते लॅबमध्ये प्रॉपरली टेस्टिंग होऊन येते, त्याचे रिव्ह्यू घेतले जातात, नंतर ते मार्केटमध्ये लॉन्च केले जाते, त्याला सर्टिफाईड केल्या जाते. या सगळ्या गोष्टी प्रोसेस होऊन नंतर ते बाजारात विकायला येते. मग एखाद्या प्रोडक्टच्या मागे जर आपण पाहिलं की सोडियम बायकार्बोनेट किंवा कुठलाही इन्ग्रेडियंट त्यांनी वापरला म्हणून आपणही वापरावा, हे अतिशय चुकीचं आहे. आणि आपणही ऋतूनुसार आपलं स्किन केअर रुटीन हे चेंज करायला हवं. बऱ्याच लोकांचा असा गैरसमज असतो की माझी स्किन ऑइली आहे त्यामुळे मला पिंपल्स येतात, मग आता मी हिवाळ्यात माझी स्किन ऑइली असल्यामुळे मी moisturizer वापरणार नाही. परंतु हिवाळ्यात आपल्याला moisturizer वापरणे गरजेचे आहे. त्यासाठी तुम्ही मार्केटमधून एखादं ऑइल फ्री moisturizer घेऊ शकता. बऱ्याचदा असं होतं की एखादा फेसवॉश किंवा क्लिन्झर आपण चेहऱ्यावर अप्लाय करतो आणि त्यानंतर मग आपल्याला पुरळ येते आणि पिंपल्स यायला सुरुवात होते किंवा चेहरा लाल पडतो. तर अशा वेळी आपण म्हणतो की हा फेसवॉश मला सूट झाला नाही किंवा हे क्लिन्झर मला सूट झालं नाही. त्याचं कारण असं की त्यामध्ये जर एखादा हार्श इन्ग्रेडियंट वापरलेलं असेल, जसं की अल्कोहोल झालं, सल्फेट झालं, तर हे इन्ग्रेडियंट एखाद्याच्या त्वचेवर सूट होत नाहीत. आणि असं हार्श केमिकलयुक्त क्लिन्झर जर आपण चेहऱ्यावर अप्लाय करत असू तर त्यामुळे मग आपली त्वचा कोरडी पडू शकते आणि कोरडी त्वचा पडली की आपल्याला पिंपल्स येते. तुम्ही जर बिगिनर असाल तर सुरुवातीला जे हर्बल प्रोडक्ट बाजारात आहेत ते तुम्ही वापरू शकता, त्यापासून सुरुवात करू शकता आणि हळूहळू मग तुम्ही बाकीचे केमिकलयुक्त प्रोडक्ट वापरले तरी चालेल. आणि मग असे प्रोडक्ट आपण जेव्हा चेहऱ्यावर अप्लाय करतो तेव्हा आपल्यासुद्धा हळूहळू लक्षात यायला लागते की आपल्याला कुठलं प्रोडक्ट सूट होत आहे, कुठलं सूट नाही होत आहे, आपण काय वापरलं पाहिजे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन टॉपिकसोबत. तोपर्यंत take care and bye bye.